नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की बाराव्या महिन्यात म्हणजेच वर्षाचा बारावा महिना डिसेंबर आहे आणि या बाराव्या महिन्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये असलेल्या बारा मंत्र्यांना डच्चू देण्यात आलेला आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. एकनाथराव शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये जे सरकार बनलं होतं अडीच वर्षाचं, यामध्ये अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी Devendra Fadanvis हेही सहभागी होते. त्यावेळेस हे जे काही मंत्री आहेत किंवा हे जे सरकार आहे हे भ्रष्ट सरकार आहे, यांच्यामधले आमदार आणि मंत्री हे भ्रष्टाचारी आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, हे असंवैधानिक सरकार आहे असा आरोप विरोधी पक्ष सातत्यानं करत होता. शिवसेनेचे संजय राऊत हे तर सातत्यानं सांगत होते जे एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत गेलेले अनेक आमदार अनेक मंत्री हे भ्रष्टाचारी आहेत, कारण भारतीय जनता पार्टीनं त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत, त्यांच्यावर ईडी सीबीआयच्या कारवाई केलेल्या आहेत, त्यामधले अनेक जणांनी जेल सुद्धा भोगलेली आहे. मग अशी ही मंडळी आमच्या सोबत असताना मात्र भ्रष्ट होती, मात्र ते आता भारतीय जनता पार्टीसोबत गेल्यानंतर वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघाल्यानंतर ती चांगली कशी झाली, ती भ्रष्टाचारातून मुक्त कशी झाली असा सुद्धा प्रश्न उपस्थित करत होते. परंतु याला उत्तर देताना एकनाथराव शिंदे, अजित पवार आणि Devendra Fadanvis सातत्यानं सांगायचे की आमचं सरकार हे पारदर्शक आहे, आमच्याकडे भ्रष्टाचारी कोणी नाही, आमचे मंत्री असतील आमदार असतील हे चांगले आहेत, त्यांचे कर्तृत्व चांगले आहे, त्यांचं चारित्र्य चांगले आहेत, अशा पद्धतीचं सांगून हे सरकार सामान्यांचं आहे असंच सांगत होते. मित्रांनो, वीस नोव्हेंबरला विधानसभेचं मतदान झालं, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागलेला आहे आणि मंत्रिमंडळ कधी स्थापन होतं याची वाट पाहता पाहता पाच डिसेंबरला मंत्रिमंडळाचा या ठिकाणी शपथविधी झाला. त्यामध्ये Devendra Fadanvis यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. खरं जर पाहिलं तर या तिघांनी शपथ घेतली, बाकीचे मंत्री कधी शपथ घेणार, त्यांना विभाग कधी दिला जाणार याची सगळी उत्सुकतेनं वाट पाहत होते. कारण जनतेला सुद्धा प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक मंत्रालयामध्ये आपली कामं असतात, त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार लवकर व्हावा अशी अपेक्षा होती आणि विरोधक सुद्धा मंत्रिमंडळाचा विस्तार का होत नाही यावरती बोट ठेवून सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी टार्गेट करत होते. मित्रांनो, नुकताच मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, यामध्ये त्रेचाळीस मंत्री शपथ घेतील असंही सांगण्यात आलं होतं. त्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशा तिघांनी यापूर्वी शपथ घेतली होती, परंतु उर्वरित चाळीस मंत्री हे या ठिकाणी आमदार हे मंत्रिपदाची शपथ घेतील असंही वाटलं होतं. परंतु या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे दहा, एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे बारा आणि भारतीय जनता पार्टीचे एकवीस आमदार असे एकोणचाळीस असे चाळीस आमदार हे शपथ घेणार होते. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या एका मंत्रिपदावर अद्यापही कुणाची वर्णी लागलेली नाही. परंतु ज्यांनी शपथ घेतली त्यामध्ये विद्यमान बारा मंत्र्यांना डच्चू देण्यात आलेला आहे. यामध्ये नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पाच मंत्री आहेत की त्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाहीये.
एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे तीन मंत्री आहेत की त्यांना या मंत्रिमंडळात स्थान नाही आणि भारतीय जनता पार्टीचे सुद्धा चार मंत्री आहेत की त्यांना या मंत्रिमंडळात स्थान नाहीये. असे बारा मंत्री आहेत. का यांना स्थान मिळालं नाही, का यांना या मंत्रिमंडळात घेतलं गेलं नाही, याविषयी तर आपण चर्चा करणारच आहे. त्याचं कारण आहे की या बारा जणांवरती कुठं ना कुठं तरी भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, कुठं ना कुठं आक्षेप त्यांच्यावर आहेत, कुठं ना कुठं त्यांच्यावर गुन्हेगारीचे गुन्हेगारी वृत्तीचे काही प्रकरण त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या कुटुंबातल्या काही व्यक्तींनी भ्रष्टाचाराशी निगडीत काही कामं केलेली आहेत असा यांच्यावर ठपका ठेवलेला आहे, असा यांच्यावर आरोप आहे. जरी महायुतीचे नेते असं स्पष्टपणे बोलत नसले तरी सुद्धा या बारा आमदारांचा जर इतिहास आपण पाहिला तर देशाचे गृहमंत्री असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते अमित शहा यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आता मंत्रिपद द्यायची असतील तर त्यांचं यापूर्वी केलेलं कार्ड जे आहे प्रगती कार्ड हे आम्ही तपासू आणि तपासल्यानंतर कुणाला मंत्री करायचं आणि कुणाला मंत्रिपद द्यायचं नाही हे आम्ही ठरवू असं सांगितलं होतं. मित्रांनो, डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला एक माहितीचा व्हिडिओ दिला होता, त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की Devendra Fadanvis मुख्यमंत्री होताच त्यांनी एकनाथराव शिंदे आणि अजित पवार या दोघांकडूनही मंत्रिमंडळामध्ये कुणाला घ्यायचं हा अधिकार काढून घेतलेला आहे. सुरुवातीला भाजप सत्तेत आली की या दोघांचाही त्यांनी तो अधिकार काढून घेतलाय. ठीक आहे, तुम्हाला मंत्रिपद आम्ही इतके देऊ, संख्येप्रमाणे इतके देऊ, पण त्यात कोण मंत्री होईल आणि कोण मंत्री होणार नाही हे सुद्धा भारतीय जनता पार्टी ठरवेल असं स्पष्टपणे ह्या दोघांना सांगितलेलं आहे. त्यामुळं अजित पवार आणि एकनाथराव शिंदे हे जरी महायुतीत सहभागी असले स्वतंत्र नेते म्हणून, हे प्रत्यक्ष स्वतंत्र नेते राहिलेले नाहीत, ते भारतीय जनता पार्टीच्या आधिपत्याखाली असलेले नेते आहेत. जी भाजप म्हणेल तेच त्यांना करावं लागतंय. आणि म्हणजे जे काही भ्रष्टाचाराचे आरोप असतील, जे काही गुन्हे दाखल असतील, यांना या बारा मंत्र्यांना या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलेले आहे. यामध्ये नेमके कोण आहेत ते पहा. यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे छगनराव भुजबळ जे की ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. त्यासोबत दिलीप वळसे पाटील हेही ज्येष्ठ मंत्री आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनाही या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळ-, मिळालेलं नाहीये. त्यासोबत अनिल पाटील हेही मंत्री होते, संजय बनसोडे हेही मंत्री होते आणि धर्मराव बाबा आत्राम हे सुद्धा अजित पवार गटाचे मंत्री, हे पाच मंत्री या मंत्रिमंडळामध्ये आता नाहीयेत, त्यांना डच्चू देण्यात आलेला आहे. त्यासोबत Devendra Fadanvis यांच्या भारतीय जनता पार्टीचे जे ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री होते, अनेक वेळा ते निवडून आलेले आहेत, विदर्भातले नेते सुधीर मनगुंटीवार यांना या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. विजयकुमार गावित यांनाही या मंत्रिमंडळात स्थान नाहीये. सुरेश खाडे, रवींद्र चव्हाण या दोघांनाही या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही. एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या या चार मंत्र्यांना पुन्हा या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेली नाहीये. तिसरा भाग असा आहे की एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे चार मंत्री हे मंत्रिमंडळात दिसणार नाही असा व्हिडिओ आणि माहिती मी आपल्याला दिली होती. त्यामध्ये अब्दुल सत्तार यांचं नाव आपण सांगितलं होतं, तानाजी सावंत यांचं एक सांगितलं होतं आणि दीपक केसरकर यांच्या सोबतच संजय राठोड यांचं सुद्धा आपण नाव सांगितलं होतं. परंतु यातलं संजय राठोड यांना मात्र मंत्रिमंडळात स्थान मिळालेले, परंतु उर्वरित जे तीन आहेत यामध्ये तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील आणि दीपक केसरकर असतील, या तिघांनाही एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून स्थान मिळालेलं नाहीये. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर हे बारा आमदार आता मंत्रिमंडळामध्ये आपल्याला दिसणार नाहीयेत. विशेष म्हणजे आपल्याला सांगितलं पाहिजे की भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा हे बदनाम असतील किंवा लोकांचा याविषयी काही आक्षेप असेल म्हणून यांना घेण्यात आलेलं नाही असं उघडपणे जरी महायुतीतले नेते बोलत नसले तरी हे स्पष्ट आहे. मग प्रश्न असा पडतो की हसन मुश्रीफ यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, त्यासोबतच संजय राठोड यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप झालेले आहेत, धनंजय मुंडे जे अजित पवार गटाचे आहेत यांच्यावरही वेगवेगळे आरोप झालेले आहेत. मात्र हे तिघही नेते आज मंत्रिमंडळामध्ये आहेत. याही व्यतिरिक्त जे काही एकोणचाळीस मंत्र्यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली त्यामध्ये सुद्धा अशी काही मंत्री आहेत की त्यांच्यावर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप आहेत, परंतु त्यांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. मग हे जे काही बारा मंत्री या ठिकाणी डच्चू देण्यात आलेले यापैकी बहुतांश हे सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, यांना अनेक वर्ष विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये आमदार म्हणून किंवा मंत्री म्हणून काम करण्याचा अनुभव आहे. यामध्ये दिलीप वळसे पाटील असतील, छगन भुजबळ असतील, हे गृहमंत्री होते आणि विशेष म्हणजे छगन भुजबळ तर उपमुख्यमंत्री होते. यांचा अनुभव या सरकारला नको होता असंच या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण यांनी कुठलीही बाजू जर लावून धरली किंवा कुठलंही बेकायदेशीर किंवा वेगळ्या पद्धतीचं काम जर करायचं म्हटलं, बेकायदेशीर हा शब्द या ठिकाणी उचित नाही होणार, परंतु आपल्या पद्धतीनं काम करायचं जर ठरलं तर हे मंत्री आपल्याला त्या ठिकाणी अडचण आणू शकतात, अडचण ठरू शकतात, असं कदाचित महायुतीच्या या सरकारमध्ये मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांना वाटलं असावं आणि म्हणूनच कदाचित या बारा मंत्र्यांना डच्चू देण्यात आलेला आहे असं सुद्धा म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. विशेष म्हणजे यामधले अनेक मंत्री असे होते की ते मातब्बरे समाजासोबत होते आणि समाजही त्यांच्यासोबत होता. उद्या जर एखादी भूमिका घ्यायची म्हटलं तर यापैकी त्या मंत्र्यानं किंवा त्या नेत्यानं जर सामाजिक भूमिका वेगळी घेतली तर समाज त्यांच्यासोबत जाईल, सरकारच्या विरोधात ते जातील आणि पुन्हा सरकारला यांच्या पुढे पुढे करावं लागेल अशी सुद्धा भीती कदाचित या महायुतीतल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना वाटली असावी, म्हणूनच या बारा मंत्र्यांना डच्चू दिला असेल असं सुद्धा या ठिकाणी म्हणावं लागेल. वास्तविक पाहता यापैकी अनेक मंत्री असतील, आमदार असतील, यांच्या विरोधात अनेक समाजामध्ये दुफळी निर्माण झाल्याचं चित्र सुद्धा आहे, समाज सुद्धा विरोधात गेल्याचं चित्र आहे आणि विशेष म्हणजे यांच्या कार्यपद्धतीवर त्या त्या भागातले मतदारसंघातले किंवा जिल्ह्यातले लोक सुद्धा नाराज असल्याचं सुद्धा या ठिकाणी महायुतीकडून सांगितलं जातंय, दबक्या आवाजात बोललं जातंय, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय?
ज्या अडीच वर्षामध्ये हे सरकार अत्यंत पारदर्शकपणे कार्य काम करतंय असं महायुती सरकार सांगत होतं, मग आता मात्र या बारा मंत्र्यांना डच्चू का देण्यात आलेला आहे? नेमकी काय कारण असतील? तुम्हाला काय वाटतंय? तात्काळ तुम्ही उत्तर द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण ती अत्यंत अभ्यासू असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की आपण डी एस न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ किंवा माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ती शेअर करा, व्हायरल करा आणि डी एस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.